श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, रत्नागिरी जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. महिला बचत गटांतर्फे चालवल्या जाणाऱ्या जिल्ह्यातल्या दुसऱ्या हाऊस बोटीचं जांभारी बंदरात लोकार्पण. 2021च्या पुरात अपरिमित नुकसान झालेलं चिपळूणमधलं वस्तुसंग्रहालय पुन्हा सुरू. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ आयोजित तिरंगा यात्रेत रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं सहभागी. कृषी प्रदर्शनात 22 लाख रुपयांची उलाढाल आणि पूर्वमोसमी पावसाचं थैमान. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
महिला प्रभाग संघातर्फे चालवल्या जाणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या दुसऱ्या हाऊसबोटीचं लोकार्पण पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी तालुक्यातल्या जांभारी बंदरात झालं. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अंतर्गत राबवण्यात आलेल्या या प्रकल्पाला सिंधुरत्न समृद्ध योजनेतून अर्थसहाय्य देण्यात आलंय. वाटदच्या जीवनज्योती महिला प्रभाग संघाकडून या बोटीचं व्यवस्थापन केलं जाणार आहे. या प्रभाग संघात 313 महिला बचत गट असून त्यांच्याकडे विविध जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. या प्रभाग संघातर्फे जयगड, जांभारी, सैतवडे, आगरनरळ या खाडीपट्ट्यात हाऊसबोट चालवली जाणार असल्याची माहिती प्रभाग संघ व्यवस्थापक दीक्षा निवळकर यांनी दिली. फेब्रुवारी महिन्यात राई बंदरात पहिल्या हाऊसबोटीचं लोकार्पण झालं होतं. कोकणाची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिपळूणमधली 160 वर्षांची संस्था म्हणजे लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर. या वाचन मंदिराच्या रामभाऊ साठे वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते झालं. 4 वर्षांपूर्वीच्या भयावह महापुरात झालेल्या अपरिमित नुकसानानंतर अत्यंत परिश्रमपूर्वक हे वस्तू संग्रहालय शासनाच्या सहकार्याने वाचनालयाच्या अप्पासाहेब साठे सभागृहाच्या दुसऱ्या मजल्यावर नव्याने उभं करण्यात आलंय. या संग्रहालयात गेल्या 500 वर्षांपासूनच्या अप्रतिम शिल्पकलेचं आणि अलौकिक धातुशास्त्राचं दर्शन घडवणाऱ्या मूर्ती, ऐतिहासिक आणि अत्यंत दुर्मिळ शस्त्र तसंच अश्मयुगीन हत्यारं असा खजिना आहे. हे वस्तू संग्रहालय म्हणजे जिल्ह्याचा अतिशय महत्त्वाचा ठेवा असल्याची भावना सामंत यांनी यावेळी व्यक्त केली. जम्मू काश्मीरात पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधासाठी रत्नागिरीत सकल हिंदू समाजातर्फे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मुस्लिम समाजानेही मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. युद्धसदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या सूचनेनुसार जिल्ह्यात 5 ठिकाणी ऑपरेशन अभ्यास रंगीत तालीम अर्थात मॉक ड्रिल करून यंत्रणांच्या सज्जतेची चाचणी घेण्यात आली. भारतीय सैन्य दलांनी दहशतवाद्यांविरुद्ध राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरचा गौरव करण्यासाठी शौर्यवंदना तिरंगा यात्राही काढण्यात आली. त्यात पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यासह नेते, अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रत्नागिरीत आयोजित करण्यात आलेला जिल्हास्तरीय कृषी तंत्रज्ञान विस्तार सप्ताह आणि कृषी विकास परिषदेला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यावेळी कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. कृषी विभाग आणि बँकांच्या योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉल्ससह सुधारित जातींच्या पिकांचं बियाणं, अवजारं, हापूस आंबे, बचत गटांची उत्पादनं असे सुमारे 100हून अधिक स्टॉल्स या प्रदर्शनात होते. 3 दिवसांच्या या प्रदर्शनाला सुमारे 24,000 जणांनी भेट दिली आणि 22 लाख रुपयांची उलाढाल झाली.
प्रयोगशील आणि विविध स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या शेतकऱ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. दापोलीतल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचा 43वा पदवीदान समारंभ राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत पार पडला. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या पदवीचा, घेतलेल्या ज्ञानाचा आणि केलेल्या संशोधनाचा शेतकऱ्यांना फायदा करून द्यावा, कृषी उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून प्रात्यक्षिकांवर भर द्यावा असं आवाहन राज्यपाल राधाकृष्णन यांनी यावेळी विद्यार्थ्यांना केलं. राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त रत्नागिरीतल्या पोलीस संचलन मैदानावर झालेल्या मुख्य शासकीय सोहळ्यात जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी राष्ट्रध्वज फडकवून मानवंदना दिली. रत्नागिरीत झालेल्या आणि होणार असलेल्या विकास प्रकल्पांचा आढावा त्यांनी घेतला. राज्य परिवहन महामंडळाच्या रत्नागिरीतल्या मुख्य बस स्थानकाच्या नव्या इमारतीचं लोकार्पण मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. 1958 साली उभारलेल्या या बस स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम 2014 सालापासून विविध कारणांमुळे रखडलं होतं. मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून उपलब्ध केलेल्या निधीतून 1.5 वर्षापूर्वी नवं बसस्थानक उभारण्याचं काम सुरू झालं होतं. संगमेश्वर तालुक्यातल्या कसबा इथे छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारण्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आणि आढावा बैठक घेतली. जिल्ह्यात सध्या पूर्वमोसमी पावसाने थैमान घातलं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून सर्वच तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस कोसळत आहे. वाढलेलं तापमान आणि पाणी टंचाईची समस्या या पावसामुळे कमी झाली असली तरी आंबा बागायतदार आणि मच्छीमारांचं मोठं नुकसान झालंय. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.